श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे. तर तो म्हणजे सर्दी, खोकला, घशात खवखव किंवा खूप जुनी असा कफ साठलेला असणार याच्यावर खात्रीशीर उपाय. तर मी जे औषध किंवा काढा सांगणार आहे तो प्रत्येकाने घरात अवश्य बनवून ठेवा. आणि लहान असेल, मोठा असेल, घरामध्ये कोणीही असेल, सर्दी, खोकला किंवा घशामध्ये खवखव जाणवताच 5 ml किंवा 1 चमचा भरे औषध 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये सांगितलेल्या पद्धतीने घ्या. सर्दी, खोकला, घशातली तडतड किंवा खवखव आणि छातीमधला कफ पूर्णपणे नाहीसा करा. अगदी 2 वेळा जरी तुम्ही औषध घेतलं तरी पूर्णपणे निघून जाईल व तुम्हाला कुठल्याही दवाखान्यात जाण्याची गरज पडणार नाही. अत्यंत महत्त्वाचा आणि सहजरित्या बनवून ठेवता येणारा हा उपाय आहे. अवश्य प्रत्येकाने घरामध्ये बनवून ठेवलंच पाहिजे. सध्या याची फार गरज आहे. तर याच्यासाठी आपल्याला 2-3 घटक लागणार आहे, जे की आपल्या घरात सहजरित्या उपलब्ध असतात व याची जी पद्धत आहे बनवण्याची ती खूप महत्त्वाची आहे आणि अत्यंत लाभदायक आहे. सर्दी, खोकला किंवा छातीमध्ये कफ झालेला असेल, असा कितीही जुनाट कफ तुमच्या छातीमध्ये झालेला आहे किंवा थंडीमुळे कफ बनत असेल किंवा वातावरण बदलमुळे पण सर्दी, कफ, खोकला होत असेल तर ह्या उपायाने पूर्णपणे निघून जातो. आणि हे एकदाच बनवून ठेवता येतं, हे याचं वैशिष्ट्य आहे. हे एकदाच बनवून ठेवायचं आहे, जेव्हा पण गरज लागेल तेव्हा ते घेता येतं. तर हे बनवण्याची पद्धती अगदी सोपी आहे. 7 दिवसांसाठी बनवण्याची जी पद्धती आहे ती मी आता तुम्हाला सांगणार आहे. 1 ते 1.5 ग्लास पाणी आपल्याला उकळवायला ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये जो पहिला घटक आपल्याला टाकायचा आहे ते म्हणजे आलं म्हणजेच अद्रक. याचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त जरी झालं तरी याचा काही साईड इफेक्ट नाही आहे. प्रमाण कमी जास्त जरी झालं तरी घाबरून जायचं नाही आहे. आल्याचे साधारण 2-3 तुकडे किंवा 50 ग्रॅम अद्रक आपल्याला घ्यायचं आहे. चांगल्या रीतीने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि याचे बारीक बारीक काप करायचे आहे. पातळ कापून घ्यायचं आहे किंवा किसून घेतलं तरी चालेल आणि ते या 1.5 ग्लास पाण्यात उकळवायला टाकायचं आहे. आल्याचे गुणधर्म तुम्हाला माहीतच आहे. कसल्याही प्रकारची सर्दी, खोकला, छातीमधला कफ, घशामधली खवखव घालवण्यासाठी, त्याचबरोबर प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी अद्रक हे अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. आयुर्वेदामधला सर्दी खोकला तात्काळ बंद करणारी ही वनस्पती आहे. दुसरा जो घटक आपल्याला लागणार आहे व जो याच्यात टाकायचा आहे, 7 दिवसासाठी जर तुम्ही बनवणार असाल तर 7 तेजपत्ते आपल्याला या उकळत्या पाण्यात टाकायचे आहे. मसाल्यात च्या डब्यात किंवा किराणा दुकानात आपल्याला हे सहज मिळतं. 10 रुपयाचं जरी घेतलं तरी भरपूर तेजपत्ते आपल्याला मिळतात. तेजपत्ते जे असतात ते अँटी इन्फ्लामेटरी गुणांमुळे अत्यंत महत्त्वाचे असते आणि श्वासासंबंधीच्या कुठल्याही आजारावर, मग घशाला सूज आलेली असेल किंवा सर्दी झालेली असेल, फ्लू झालेला असेल किंवा अस्थमा असेल, इन्फ्लुएन्झा असेल किंवा श्वासाशी संबंधित कुठलीही समस्या असेल तर त्यासाठी तेजपत्ता हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे व पुसून घ्यायचं आहे व ती आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे फक्त 7 पानं व तीही स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आणि त्या तेजपत्त्याचे तुकडे करून ते आपल्याला उकळत्या पाण्यात उकळवायला टाकायचे आहे. या दोन्ही घटकांना चांगल्या रीतीने उकळवून घ्यायचं आहे. ते घटक म्हणजे अद्रक आणि तेजपत्ता. तर हे घटक कुठपर्यंत उकळवायचं आहे, तर हे जे तेजपत्ते आहे ते उकळवून उकळवून खाली जात नाही, जोपर्यंत ते सेटल होत नाही तेजपत्ते तोपर्यंत ते उकळवायचं आहे. म्हणजे तेजपत्ते जे आहे ते पूर्णपणे खाली तळाशी जात नाही तोपर्यंत उकळवायचं आहे. अगदी मंद आचेवर हे दोन घटक एकत्र उकळवायचे आहे. उकळवत असताना एक पांढरा फेस तयार होतो जो कफ घालवणारा असतो, पूर्णपणे सर्दी व खोकला घालवणारा असतो. आणि याला चांगल्या रीतीने उकळल्यानंतर साधारणतः ही पाने खाली बसेपर्यंत उकळायचं आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण जे आहे ते गाळून घ्यायचं आहे व हे मिश्रण किंवा औषध जे आहे ते काचेच्या बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. आता याची जी घेण्याची पद्धती आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे, हे नीट समजून घ्या. लहान मुलं जर असेल तर कमी प्रमाणामध्ये हे औषध घ्यायचे आहे आणि मोठे व्यक्ती असतील तर आपल्याला 1 चमचाभर ते औषध घ्यायचं आहे. घेण्याची पद्धत अशी आहे, जे मिश्रण तयार झालेलं आहे ते तुम्ही एकदाच बनवून ठेवू शकतात. फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, खराब होत नाही. त्यानंतर हे औषध घेण्यासाठी आपल्याला 1 ग्लास कोमट पाणी घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला हे कोमट पाण्यातूनच घ्यायचं आहे. 1 ग्लासभर कोमट पाणी करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये साधारण 10 ml आपल्याला हे तयार केलेलं औषध किंवा काढा आहे त्या 1 ग्लास कोमट पाण्यात टाकायचा आहे. दुसरा जो घटक टाकायचा आहे तर तो म्हणजे मध किंवा हनी ज्याला म्हणतो आपण.
तो या कोमट पाण्यात मिक्स करायचा आहे. तर ज्या वेळेस आपण हे औषध घेणार आहे त्याच वेळेस एक चमचा मध मिक्स करायचा आहे. चांगल्या रीतीने हलवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला शुगर असेल तर मध नाही वापरले तरी चालेल, तसंही घेतलं तरी चालतंय. शुगर असेल तर एक चमचा मध मिक्स करायचा आहे. आणि तिसरा घटक आपल्याला याच्यात मिक्स करायचा आहे ते म्हणजे लिंबू. लिंबूसुद्धा सर्दी खोकला याच्यासाठी आणि प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. तर अर्धा लिंबू त्या काढ्यात पिळायचा आहे, चांगल्या रीतीने हलवून घ्यायचं आहे. आणि जर लिंबूची ॲलर्जी असेल, लिंबू खात नसाल तर लिंबू नाही वापरला तरी चालेल. तर या सर्वांना मिक्स करून हे जे कोमट पाणी आहे ते सकाळी उपाशीपोटी एकदा घ्यायचं आहे व 15-20 मिनिटं काहीही खायचं किंवा प्यायचं नाही व संध्याकाळी एक वेळेस असं दिवसातून 2 वेळेस तुम्हाला घ्यायचं आहे. जर अशा 2 वेळेस जर तुम्ही हा उपाय केला तर सर्दी खोकला छातीमध्ये कितीही जुना कफ असेल पूर्णपणे निघून जाईल. सर्दी खोकला घशात, सर्दी खोकला किंवा घशात खवखवीची जी समस्या आहे ती पूर्णपणे तुमची निघून जाईल. अत्यंत साधा व खूपच परिणामकारक हा उपाय आहे. तर प्रत्येकाने घरात करून ठेवा, कारण सध्याची ही गरज आहे व दुसऱ्यांनाही शेअर करा. आता तुम्ही म्हणाल सर्दी खोकल्यावर तुम्ही आधीही एक उपाय सांगितलाय तर कोणता करावा? तर मी सांगेल ज्याला जो उपाय शक्य आहे किंवा जे घटक सहज तुमच्या जो उपलब्ध आहे त्याने तो उपाय करावा. मी सांगितलेले सर्व उपाय हे परिणामकारकच आहेत, याची 100% खात्री मी तुम्हाला देते. तर जो उपाय तुम्हाला योग्य वाटेल तो तुम्ही करायचा आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.